Audio Jungle. Audio Jungle.
Nagpur ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील बाजारगाव येथे सोलार कंपनीमध्ये झालेल्या दुर्दैवी स्फोटातील निलेश संतोष इरपाची वय एकतीसावा, नांदोरा, जिल्हा वर्धा हा ठरला स्फोटातील दुसरा बळी. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. निकेश यांचा उपचारादरम्यान पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारी रात्री मृत्यू झाला. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी निकेश याचा मृतदेह कंपनीत आणत असल्याचे समजताच सकाळपासूनच या ठिकाणी नागरिकांनी गर्दी करायला सुरुवात केली, तर प्रशासनाने खबरदारी घेत कंपनीत पोलीस तताफा पाठवत बंदोबस्त लावला. घटनास्थळी खासदार श्यामकुमार बर्वे, काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर, इंजिनियर ॲडव्होकेट याज्ञवल्क्य जिचकार, प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार बच्चूभाऊ कडू व विविध संघटना व संस्थेच्या कार्यकर्त्यांनी भेट दिली व परिसरातील कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रहार जनशक्ती पक्षाचे बाजारगावचे सर्कल अध्यक्ष निखिल पाटील यांनी कंपनीजवळ धरणे आंदोलन करण्याचा इशारा देत उपस्थित जनप्रतिनिधी यांच्याशी संवाद साधून कंपनीतर्फे स्फोटात मृत्यू पावलेल्या व जखमींना व त्यांच्या नातेवाईकांना योग्य मोबदला मिळावा यासाठी जनप्रतिनिधींनी कंपनीला सुचवावे असे प्रश्न निर्माण करण्यात आले. काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी मृतक निकेश संतोष इरपाची यांच्या परिवाराची भेट घेऊन त्यांना योग्य मोबदला मिळवून देण्याची ग्वाही दिली. त्यांनी कंपनी अधिकाऱ्यांशी तातडीची बैठक लावली व मृत कामगाराच्या पत्नीला तात्काळ पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत, तसेच त्यांच्या आई वडिलांना पाच लाख रुपये व त्यांच्या पत्नीला एकवीस हजार रुपये प्रति महिना पेन्शन उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर मृत व्यक्तीच्या घरातील एका सदस्याला त्वरित नोकरीत सामावून घेण्यात यावे यासाठीही स्पष्ट आदेश दिले आहेत. सोबतच शासकीय स्तरावर काय मदत करता येईल त्या सूचना देखील शासकीय अधिकाऱ्यांना दिल्या. या दुर्घटनेमध्ये काही कामगार गंभीर जखमी होऊन अपंगत्वाकडे झुकले आहेत. त्यांच्याबाबतही कंपनीकडून तातडीने योग्य ती आर्थिक मदत व वैद्यकीय उपचारांची सुविधा देण्यात यावी अशा सूचना कंपनीला देण्यात आल्या आहेत. भविष्यात अशा प्रकारच्या दुर्घटना टाळण्यासाठी आणि कामगारांच्या सुरक्षेची खात्री करण्यासाठी मतदारसंघातील सर्व औद्योगिक कंपन्यांमध्ये सेफ्टी मटेरियल व सुरक्षा साधने कामगारांना पुरेशा प्रमाणात दिली जात आहेत की नाही याची काटेकोर तपासणी करण्याचे आदेश प्रशासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. कामगारांच्या जीविताची आणि त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेची जबाबदारी ही कंपन्यांची असते याची जाणीव करून देत त्या सर्वांना सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले.
या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रशेखर चिखले, सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनी डायरेक्टर, व्यवस्थापक मंडळी सह काटोल पंचायत समितीचे माजी सभापती संदीप सरोदे, बालकिशन पालिवाल, शामराव तायवाडे, विशाल काळबांडे, दिलेश ठाकरे, बबलू भुरे, गुणवंत खवसे आदी मान्यवर, कंपनी अधिकारी उपस्थित होते. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनल.
तुम्ही, मी काय म्हणून राहिलो, मी तुमच्यासोबत बसतो. तुम्ही मला इच्छा ज्या काही अडचणी आहेत, खूबी आहे, कोणा कोणी काय काय बदमाशी करते ते मला समजावून सांगा. मग काय सर दुरुस्त करायचं तुम्ही आणि मी करतो. ठीक आहे.
हो ना, या आहेच ना असं ज्यांना घटना. आणि त्याची एकच मुलगा होता.
माझं म्हणणं असं आहे की पत्नी बी नाही मेली पाहिजे.
आमदार साहेब, थोडं बोलायचं होतं. आजूबाजूची शेती नष्ट झालेली आहे, प्रदूषणामध्ये वाढ होत आहे, दिवसेंदिवस आरोग्याचे गंभीर परिणाम त्याचे वेगळे होऊन राहिले आरोग्यावर आमचे. काय केलं पाहिजे आम्ही? आणि यांची हुकुमशाही अशी की त्या दिवशी ब्लास्ट झाला, आम्ही सर्व आम्ही आलो. हा पोलीस प्रशासन यांची सुरक्षा करे, ठीक आहे, तुमचं आहे, तुम्ही करा, आम्हाला काही लेनदेन नाही. पण तुम्हाला असं मारण्यापेक्षा आम्हाला असं मारा ना, असं मारा.